सांगायला. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, बोटनेकचा गळा करायचा आहे. बोटनेकचा गळा करायचा आहे आणि हे बघा, वरतून इथून इथं 3 इंच टाकले, गळ्याचा आकार देऊन घेतलाय, फक्त अस्तरवरच घेतलेला आहे आपण. गळ्याचा आकार दिलेला आहे अस्तरवरती. पहिल्यांदा काय करायचं, पेपर कटिंग करायचं. पेपर कटिंग अस्तरवरती ठेवायचं, अस्तर कट करायचं आणि जे ब्लाऊज पीस असतोय तो हाय असाच ठेवायचा. त्याच्या मापाने हे असं एक्स्ट्रा कटिंग केलेलं आहे. मग त्याच्यानंतर काय केलं मी, सुरुवातीला पहिला कॅनव्हास घातला आहे, कॅनव्हासचा पूर्ण चौकोनी तुकडा, त्याच्यानंतर ब्लाऊज पीस आणि त्याच्यानंतर अस्तर ठेवलेला आहे. आता हा राऊंड आहे, हा घ्यायचा नाही आपण शिवून, तर सुरुवात इथनं करायची अशी.
जगद्वंद्य अवधूत.
हे झालं कटिंग, सॉरी गळा आपण तयार करून घेतला. असं कटिंग मारून घ्यायचं शिलाई घेतल्यानंतर. आता ह्याला खाची मारून घ्यायच्या. हे बघा अशा. थोडासा इकडे राऊंड चेंज झालाय.
हे बघा, असा राऊंड यायला पाहिजे. हे बघा, हे असा कॅनव्हास आहे. हे असे कोपरे काढून घ्यायचे. हे बघा, हे असा आपला गळा तयार होईल.
अशा पद्धतीने आपला गळा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं, आता अस्तरच्या बरोबर कट टू कट शिवून घ्यायचं. आता ह्या पाठीचा भाग आहे, पाठीचा भाग आहे, आपण आता तो शिवून घ्यायचा. हे बघा, ह्याच्यावर सुरुवातीला कॅनव्हास पट्टी, सरळ पट्टीवरती अस्तर ठेवले बघा. हे बघा, आता इथं हे ह्याच्यावर दाब मारून घ्यायची, दाब टीप म्हणतात. दाब टीप मारून घ्यायची. ही दाब टीप मारून घेतलेली आहे, ही बघा. आता काय करायचं, ही अशी शिलाई मारून घ्यायची.
आता पूर्ण चौकोन शिवून घ्यायचा आपण. आता हे राहिलेलं कटिंग मारायचं. आता हे बघा, जेवढा आपल्याला गळा पाहिजे तेवढ्या आकाराचा हे आपण लावून घेऊ शकतो इथं पॅच. आता गळा उंची नॉर्मली 9.5 ते 10 असावी त्यांची. तर इथून इथं हे बघायचं, मार्किंग करायचं. हे बघा, बरोबर 10.5. एक्स्ट्राचे जे असते ते कट होऊन जाते. आता तर साधारणतः आपली एवढी पट्टी ही कट होणार यातली. हे बघा, अंदाज कळत नाही म्हणून तुम्ही असं करून कटिंग मारू शकताय. आलं लक्षात? हे बघा, परफेक्ट माप झालेलं आहे आपलं. 10.5 म्हटल्यानंतर तयार आपला 10 गळा होणार. ठीक आहे. आता काय करूया आपण, याला पिना लावून घेऊया. हे बघा, अशा पिना लावून घेतलेल्या आहेत. आता आपण आता हे शिवून घ्यायचं. इथं थोडी मागं पुढं मशीन करून घ्यायची, जेणेकरून ज्यावेळी गळा आपला बसणार त्यावेळी शिलाई निघणार नाही. परत इकडून पण तसंच करून घ्यायचं. हे एक्स्ट्राचं कटिंग मारून टाकायचं.
आता ह्याला आपण टक्स मारून घेऊ पाठीतनं. एक मिनिट, पहिला ओव्हरलॅप करून घेऊया, मग टक्स मारू.